श्रोते हो नमस्कार. aaisi akshare रसिके या कार्यक्रमामध्ये sahityadindi या विशेष मालिकेत आज ऐकूया durga bhagwat यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संमेलनाचा वेध घेणारा डॉक्टर रामदास भटकळ यांचा लेख. आज पहिला भाग.
अखिल भारतीय marathi साहित्य संमेलन हे बराच काळपर्यंत महाराष्ट्र साहित्य परिषद आणि त्यानंतरच्या काळात अखिल भारतीय marathi साहित्य महामंडळाच्या वतीने भरवले जात असे. बरीच वर्ष अध्यक्षपदाच्या मानासाठी निवडणूक होत असे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली कराड येथे एकावन्नावे साहित्य संमेलन भरवण्यात आले. तेव्हा स्वागत समितीचे पैसे भरून झालेले सभासद हेच मतदार असायचे. संमेलनाच्या अध्यक्षाला फारसे अधिकार नसायचे. फक्त संमेलनाच्या सुरुवातीला अध्यक्षीय भाषण आणि अखेरीस समारोपाचे भाषण, आणि त्यापैकी अध्यक्षीय भाषण हे संमेलनाच्या खर्चाने छापले जात असे. अशा परिस्थितीत अनेक श्रेष्ठ साहित्यिक निवडणूक लढवणे त्याज्य समजत असत. तरीही या संमेलनाध्यक्षपदाला marathi साहित्यिकांच्या नेतेपदाचा मान जनतेकडून मिळत असे. अनेक श्रेष्ठ साहित्यिक निवडणूक हरलेले आहेत. अशा ज्येष्ठ साहित्यिकांची झळाळी ही निवडलेल्या अध्यक्षांइतकीच महत्त्वाची आहे. durga bhagwat या लोकवाङ्मयाच्या अधिकारी मानल्या जात. त्यांचा प्रबंध जरी mumbai विद्यापीठाने तांत्रिक कारणासाठी स्वीकारला नाही तरी जगभर त्यांचा अधिकार मान्य झाला होता. शिवाय ऋतुचक्र, रूपरंग, भावमुद्रा अशा त्यांच्या लेखनातील सौंदर्यामुळे त्या वाचकप्रिय होत्या. त्यांनी मुलांसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या होत्या. तरी त्या निवडणूक लढवतील आणि जिंकतील याविषयी शंका होती, कारण साहित्य संमेलनाचा व्याप वाढत गेला तेव्हापासून स्थानिक राजकारण्याच्या आधाराशिवाय संमेलनाचा खर्च आणि योजना अशक्य होऊ लागली होती. कराड हा तर यशवंतराव चव्हाण यांचा बालेकिल्ला. त्यावेळी ते इंदिरा गांधी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री होते. इंदिरा गांधी यांनी आणीबाणी जाहीर केली तेव्हा ती निमूटपणे स्वीकारण्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हते. सहसा मानसन्मानाच्या मागे न लागणाऱ्या दुर्गाबाई तोवर इंदिरा गांधी विरुद्ध durga bhagwat अशी आणीबाणी संदर्भात परिस्थिती होती. स्वागताध्यक्ष यशवंतराव त्यांच्या मर्जीप्रमाणे सारं काही होणार असं गृहीत धरण्यात आलं होतं. दुर्गाबाई या निवडणुकीत सामील झाल्या त्या आणीबाणी स्वातंत्र्यावर बंधने आली म्हणूनच. आधीच्या एका भाषणात त्या म्हणाल्या होत्या, सव्वीस जूनला जाहीर झाली होती तेव्हापासून मी देखील पूर्वीची राहिलेली नाही. लेखनबंदी आली तेव्हापासून हे माझे जन्मांतर की मरणांतर हेच कळेनासे झाले आहे.
थोडासा तरी आत्मसन्मान बाळगणाऱ्यांना दुर्गाबाईंच्या मुखाने आपली तगमग मांडली जावी असे वाटत होते. त्या बिनविरोध निवडून येऊ शकल्या नाहीत. त्यांचे प्रतिस्पर्धी वामनराव चोरघडे एक ज्येष्ठ कथालेखक होते. शिवाय ते स्वागताध्यक्षांच्या राजकीय पक्षाशी बांधलेले होते. तरीही रसिकाग्रणी चव्हाण यांनी दुर्गाबाईंची साहित्यिक उंची लक्षात घेऊन त्यांनाच निवडून आणले. त्या फक्त आपल्या विषयासंबंधी आणि marathi साहित्याबद्दल बोलतील अशी अपेक्षा होती. राजकीय सभांवर बंदी होती. त्याप्रमाणे त्यांनी अध्यक्ष भाषणात तसे केलेही. फक्त अध्यक्षपदाचा स्वीकार करताना संधी त्यांना उपलब्ध झाली. त्यांनी मुत्सद्दीपणाने जे केले ते अभूतपूर्व होते आणि त्यामुळे कराड साहित्य संमेलन हे स्वातंत्र्यप्रेमी नागरिकाला विसरता येणार नाही.
sahityadindi या विशेष मालिकेत डॉक्टर रामदास भटकळ यांचा लेख आत्ताच आपण ऐकला आणि याचबरोबर aaisi akshare रसिके हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.